वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
कुरखेडा तालुक्यातील सोनसरी येथे रानटी हत्तीकडून धान पिकाचे नुकसान. कुरखेडा तालुक्यातील सोनसरी येथे 3 दिवसापासून परिसरात हैदोस घालून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असून वन विभागाचे सुद्धा रानटी हत्तीने झोप उडवलेली आहे. या शेतकरी पुंडलिक शिवणकर, केशव शिवणकर, हेमराज शिवणकर, बिरजी चौधरी, माधव दहीकर, गुणवंत धकाते, पांडुरंग शिवणकर, नरेश कुंजाम, प्रल्हाद गोटा, सावजी कुंजाम, हिरालाल बगवा, तिलोत्तमा मेश्राम आदी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात रानटी हत्तीने धान पिकात शिरून अतोनात नुकसान केले आहे. ऐन रोवणी केलेली धान पीक रानटी हत्तीने उद्ध्वस्त केल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच संबंधित बीट वनरक्षक राहुल सुरपाम यांनी पंचनामा केला असून शासनाकडून रानटी हत्तीकडून झालेली नुकसान भरपाई देऊन वन विभागाने रानटी हत्तीचा बंदोबस्त करावा अशी मागणी सोनसरी व परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. वंदे महाराष्ट्र TV news प्रतिनिधी देवानंद जांभूळकर, गडचिरोली.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.